उन्हाळा सुरू झाला की मग सांडगे करायचं, तिखट करून घ्यायचा, पापड करून घ्यायचा, हे सगळं आपलं चालूच असतं. एकदा आपण हे सगळे करून घेतले की वर्षभराचं किटकिट संपतो. तर आज आपण बनवूया मिक्स डाळीचे सांडगे. तर त्यासाठी मी इकडे घेतले आहे तुरीचं डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, मटकीचं डाळ. माझ्याकडे नव्हते, मी काय नाही घातले. धने, मेथी, काळी मिरी हे सगळे अंदाजानं घेऊन एका परातीत घालून एक दिवस उन्हामध्ये ठेवले. वाळून झाल्यानंतर संध्याकाळी त्याच दिवशी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी रवाळ असे त्याचं घरामध्येच पीठ तयार करून घेतले. आता त्यामध्ये लसूण आणि आलं ठेचून घालायचं. हे सगळे माझ्या आईचं हातचं करून घेत आहे. तर मला न सांगता ती तिखट वगैरे घालून घेतली, म्हणून मला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मिळाला नाही. त्याच्यामध्ये जे काही घातले मी सांगते. तर त्यामध्ये ठेचलेलं लसूण घातले आहे. मग त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ घालून घ्यायचं. बिन मसाल्याचा तिखट ह्याच्यामध्ये वापरायचा. सांडगं थोडं जास्तच तिखट पाहिजे असल्यामुळे वाळलेले लाल मिरची होते त्याचे पावडर करून ह्याच्यामध्ये घातले आहे. ह्याचं पावडर करून घेताना थोडीशी जिरे घातले आहे आणि ह्याच्यामध्ये पण वरून थोडं घातलं तरी पण चालते. आणि सर्वात शेवटी म्हणजे थोडं जास्तच ह्याच्यामध्ये कोथिंबीर कट करून घालायचा. सगळे मिश्रण मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून हा पीठ थोडेसे मळून घेऊया. मळून घेत असताना मिठाचं प्रमाण कमी जास्त आहे का आताच बघून घ्यायचं आणि थोडं पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये आता मळतानाच घालून घ्यायचा. मळून झाल्यावर हा पीठ रात्रभर असेच ठेवून द्यायचं. म्हणजे जे काही पीठ आहे डाळीचं सगळं मऊ होऊन ते आपलं रात्रभर ठेवल्यामुळे मुरून येते. सकाळी अनेकदा पीठ बरोबर झाले की नाही बघून अनेकदा मळून घ्यायचा. आपली पीठ तयार झालेलं असते. मग अशा प्रकारे आपण सांडगे घालून घेऊया. फार लहान पण नाही आणि फार मोठे पण नाही, अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये आपलं सांडगं करून घेऊया. बोटाच्या सहाय्याने सांडगे तोडून ताटामध्ये घालायचा. पहिल्यांदा असे करून घेत असेल तर जमत नाही, मग करता करता ते बरोबर आपल्याला जमते. अशा प्रकारे ताटल्यामध्ये घालून 2 किंवा 3 दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचा. पूर्ण असे कडकडीत आवाज येऊपर्यंत वाळून घ्यायचं. मग नंतर हवाबंद डब्यामध्ये घालून घेतले की आपली वर्षभराचं सांडगं तयार. हे बघा किती छान आपलं सांडगं 3 दिवस उन्हामध्ये वाळवून आले आहेत. ह्या सांडग्याचा सुका भाजी पण करून घेऊ शकतो आणि ह्याचं सांबार पण आपण करून घेऊ शकतो. आता पावसाळ्यामध्ये कधी कधी आपल्याला भाजी नाही मिळत, आणायला जाता येत नाही, त्यावेळी हा भाजी करून घेतले की आपली तोंडाची चवच वेगळी होते. त्याच पिठामध्ये एक कांदा लहान बारीक कट करून घातले आहे. चवीला काही फरक असतो की नाही हे बघायला, तर बघूया काय होते. कशी वाटली सांडगे रेसिपी, आवडली की नाही हे नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपी.